पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्या असून इच्छुक उमेदवारांनी आपापली मोर्चेबांधणी करण्यास सुरुवात केली आहे. जनतेमध्ये आपला व आपल्या कार्याचा ठसा उमटवून मतदार नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी विविध कार्य सुरू केली आहेत. कळंबोली प्रभाग क्रमांक 10च्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या शीतलताई माळवे यांनी नुकतेच आपल्या नागरिकांसाठी जनसंपर्क कार्यालय सुरू केले असून आता जनतेच्या समस्या याच कार्यालयातून सोडवण्यात येणार आहेत. शीतल माळवे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार प्रदेश महिला सचिव यांच्या कळंबोली येथील कार्यालयाचे नुकतेच उद्घाटन झाले. या उद्घाटनाप्रसंगी रायगड जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख माननीय सतीशजी पाटील यांच्या शुभहस्ते फीत कापून कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी अहिल्यादेवी सामाजिक संस्था कळंबोली अध्यक्ष सतीश धायगुडे उपस्थित होते. तसेच आशुतोष दादा शेंडगे, प्रदेश अध्यक्ष, नगर साम्राज्य युवा सेना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, कळंबोली शहराध्यक्ष इरफान पटेल हे देखील उपस्थित होते. त्याचबरोबर समाजसेवक बापूदादा माने उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार महिला शहराध्यक्ष मान्य पुष्पाताई आव्हाड यांची देखील उपस्थिती होती.